जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर महागाई, पीक विमा, वन कायदे यासह विविध मागण्यांसंदर्भात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे केंद्र आणि राज्य शासनाच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. यात शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. नंदुरबार जिल्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामार्फत श्रमिकांसह सर्वसामान्यांच्या विविध मागण्या संदर्भात येथील नवापूर चौफुलीपासून केंद्र आणि राज्य शासनाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात विविध घोषणा देण्यात आल्या. जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा संपल्यानंतर विविध मान्यवरांनी मोर्चेकरांना मार्गदर्शन केले. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार मागण्या महागाई दरानुसार शेतमजुरांना किमान वेतनाच्या कायदा करून अंमलबजावणी करावी व 400 रुपये रोज अदा करावा, शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगाप्रमाणे खर्च वजा दीडपट हमीभाव द्यावा, पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, पीक विमा रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर अदा करावी, गायरान व पडीक जमिनी कसणाऱ्याच्या नावे करावी, वनाधिकार कायद्यानुसार प्रलंबित वनदावे मंजूर करून नावावर करून सातबारा अदा करावा, ग्रामीण व शहरी असा भेदभाव न करता घरकुलाची रक्कम 5 लाख रुपये करून घरकुल मंजूर करावे, उच्च शिक्षणातील ST SC आरक्षण चालू ठेवावे, सर्व शेतकऱ्यांना कर्ज सरसकट माफ करावे, आदिवासींचे खावटी कर्ज माफ करून नवीन खावटी कर्ज वाटप करावे, भूमिहीन शेतमजूर, वृद्ध, विधवा, अपंग, परित्यक्ता यांना दरमहा 3000 रुपये पेन्शन द्यावे यासह विविध 25 मागण्यांच्या निवेदनामध्ये समावेश आहे. सदर मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. निवेदनावर माकप राज्य सचिव मंडळाचे सदस्य नांदेड येथील विजय गाभणे, राज्य सचिव मंडळा सदस्य नथू साळवे, जिल्हा सचिव रामसिंग पाडवी, एल राव, अनिल ठाकरे, रुबाबसिंग ठाकरे, खंडू समुद्रे, सुदाम ठाकरे, रतन पटले, कृष्णा ठाकरे, सुनील गायकवाड यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामार्फत आम्ही नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर श्रमिकांच्या जिव्हाळ्याच्या मागण्याचा मोर्चा घेऊन आलो होतो. या मोर्चामध्ये आमचे गायरान जमीन नावावर झाली पाहिजे, वन जमीन नावावर झाली पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे, संजय गांधीमधल्या निराधार महिलांना 21,000 उत्पन्नाचे दाखले मिळाले पाहिजे आणि या ठिकाणी बरेच वन जमीन असेल, फॉरेस्ट जमीन असेल, यांचे सातबारे मिळाले पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी कलेक्टर साहेबांची आमची चर्चा झाली. येणाऱ्या 8 दिवसात ते बैठक बोलवून संबंधित विभागाबरोबर बैठक लावणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा होणार आहे. असे असले तरी देखील आम्ही हा मोर्चा येणाऱ्या काळात जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, आमची गायरान जमीन नावावर झाली नाही, वन जमीन नावावर झाली नाही, तर या केंद्र व राज्य सरकारला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामार्फत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि असा आम्ही इशारा या ठिकाणी या सरकारला व या प्रशासनाला देत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आजपर्यंत आदिवासी समाजातील पेसा भरती असू द्या, 12,500 बोगस लाभार्थ्यांना काढून त्या ठिकाणी तात्काळ आपल्या आदिवासी बांधवांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, हा देखील विषय आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे आणि तो शासन स्तरावर त्याचा इम्प्लिमेंटेशन चालू आहे. तरी देखील आम्ही या मोर्चाद्वारे असे आवाहन करतो की पेसा भरत्या झाल्या पाहिजे. 12,500 जे बोगस लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना काढून त्यांच्या जागी खऱ्या आदिवासींना नोकऱ्या दिल्या पाहिजे, असं आम्ही आजच्या मोर्चाद्वारे शासनाला कळवलेलं आहे.